सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. sarika's lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहे एका स्वामी सेवेकरी दादा आणि ताईंची महाराजांनी कशी परीक्षा घेतली आणि शेवटच्या मिनिटाला त्या परीक्षेची प्रचिती कशा पद्धतीने दिली. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. हे ताई आणि दादा आपला अनुभव सांगत आहे. ते सांगतात की खूप दिवसांचं स्वप्न होतं की आपण आपल्या स्वतःच्या जागेमध्ये बोर मारायचं किंवा घ्यायचं. त्यावेळेला आम्ही अचानक मठात गेलो आणि घरी आल्यानंतर बोलता बोलता ठरलं की आपण बोर घेऊ. यानंतर बोर घेण्या अगोदर पहिले पाणी पाहिलं जातं, तर ते पाणी पाहिल्यानंतर बोरची गाडी बोलवली आणि बोरचं काम चालू झालं. या ताई सांगतात, गाडी आली परंतु कामही चालू झालं, माझं नामस्मरण सतत चालू होतं. स्वामी आई माझी परीक्षा घेत होती की काय. बोर जो जो खाली जात होता तशी तशी आमची भीती वाढतच चालली होती. कारण काम पूर्ण दोनशे फूट खोल गेला तरीही पाणी लागत नाही म्हटल्यावर आम्ही टेन्शनमध्ये आलो. माझे पती तिथेच बसून होते आणि माझी भीती वाढत गेली. मी घरात आली आणि स्वामींशी बोलले, स्वामी, खूप दिवसांचं स्वप्न होतं की काहीतरी वेगळे होत काहीतरी वेगळे होते. माझी खूप इच्छा होती बोर घ्यायची, का परीक्षा घेत आहे? आणि मी अकरा वेळा तारक मंत्र आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राची सेवा केली आणि स्वामींनी माझ्याकडून तीही करून घेतली. आणि सेवा संपताच हातात उदी घेऊन बोर घेतलेल्या जागी गेले आणि स्वामींना सांगितले की तुम्ही इथेच आहे, मला माहीत आहे, पण तुम्ही माझी परीक्षा घेत आहे. असे बोलून मी माझ्या पतीकडे गेली. मी त्यांच्याकडे पाहिले कारण त्यांचा चेहरा खूप सुकला होता. मी बळच त्यांना हसवत होते आणि बोरची गाडी बंद झाली. सर्व उठले, सर्वजण घाबरले, कारण दोनशे साठ फूट खोल अंतरावर जाऊन देखील पाणी लागले नाही. सर्वजण नाराज झाले. मग त्यातला एक माणूस बोलला, दस मिनिट रुको, बाजू का पानी जमा होगा फिर चालू करेंगे.
देखेंगे. माझा नामस्मरणाने अंतकरून अंतकरण भरून आलं. मी स्वामींना सांगत होते की स्वामी माऊली, मी प्रयत्न करून बोर घेत आहे, मला नाराज करू नका. माझ्या पतीचा विश्वास डगमगू देऊ नका. कारण अडीचशे फूट खोल अंतरावर जाऊनही पाणी लागले नाही. आणि दहा मिनिटांनी त्या लोकांनी काम परत चालू केले आणि स्वामींनी शेवटच्या क्षणी प्रचिती दिली. पाणी बोरला इतके लागले की माझे पती बसलेले होते ते अचानक उठून उभे राहिले. आनंदी चेहरा झाला आणि माझ्याकडे बघून हसत बोलले, श्री स्वामी समर्थ, पाणी लागले आहे. या ताई सांगतात की स्वामी माऊली सतत मला सांगत होते की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. ही प्रचिती मला माझ्या स्वामी माऊलींनी दिली. तसेच हम गया नहीं जिंदा है अशी आठवणसुद्धा त्यांनी मला करून दिली. स्वामी माऊली आपली वेळोवेळी परीक्षा घेतात, पण उत्तमच फळ आपल्याला नेहमी देतात, जे आपल्याला योग्य वेळ आल्यावर मिळते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी सारिका या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.